नमस्कार, मी तुमची लाडकी सोनाली. आज आपण बघणार आहोत नवीन व्हिडिओ. आज नवीन व्हिडिओमध्ये काय आहे ते मी तुम्हाला नक्कीच सांगणार. आज आपण बघणार आहोत रक्ताचा पाऊस. तर इटलीमध्ये रक्ताचा पाऊस पडतो. रक्ताच्या पावसाला ब्लड रेन असं पण म्हणतात. पृथ्वीवर खूप आगळे वेगळे विचित्र काही ना काही नक्की होत असतं. कधी कधी अशा घटना घडतात का त्या घटनांवर आपल्याला विश्वास ठेवणं लवकर शक्य नसतं, पण आश्चर्याची धडकी मात्र नक्कीच भरते. रक्ताचा पाऊस बोलायचं म्हटलं तर याबद्दल कुणाला विश्वासही बसणार नाही, पण इटलीमध्ये लाल रंगाचा पाऊस नक्कीच पडतो. आता आपण हा लाल रंगाचा पाऊस का पडतो आणि इटलीमध्येच का पडतो हे जाणून घेण्यासाठी त्याचं कारण ऐकून घेऊ. पावसाळ्यात इटलीमध्ये जेव्हा पाऊस पडतो त्या पावसात वाळूचे कण विरघळतात आणि ते वाळूचे कण विरघळल्यावर ते पृथ्वीकडे येताना लाल रंगाचे दिसतात. त्यामुळे इटलीमध्ये खरं तर रक्ताचा पाऊस, पावसासारखा पाऊस दिसत असतो. घटना 23 वर्षापूर्वी भारतातही घडली होती. वाळूचे कण पावसामध्ये विरघळल्यामुळे त्या त्या पावसाचा कलर लाल रंगाचा दिसतो, त्याच्यामुळे त्याला रक्ताचा पाऊस असंही म्हणलं जातं.